News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये महात्मा फुले यांचे मोठे योगदान, आमदार Sangram Jagtap. सकल माळी समाज ट्रस्ट आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई महात्मा ज्योतिबा फुले स्मारक कृती समितीच्या वतीने महात्मा फुले यांच्या 134व्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन. महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये महात्मा फुले यांचे मोठे योगदान आहे. त्यांनी शिक्षणाची चळवळ उभी केल्याने देशात प्रगतशील राज्य म्हणून महाराष्ट्र पुढे आले आहे. स्त्री शिक्षणाला प्रोत्साहन देऊन त्यांनी सामाजिक परिवर्तन घडवले. या महापुरुषांच्या विचाराने राज्य मार्गक्रमण करत असल्याचे प्रतिपादन आमदार Sangram Jagtap यांनी केले. सकल माळी समाज ट्रस्ट आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई महात्मा ज्योतिबा फुले स्मारक कृती समितीच्या संयुक्त विद्यमाने महात्मा फुले यांच्या 134व्या स्मृतिदिनानिमित्त माळीवाडा येथील त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आमदार Sangram Jagtap बोलत होते. याप्रसंगी सकल माळी समाज ट्रस्टचे अध्यक्ष किशोर डागवाले, फुले स्मारक कृती समितीचे अध्यक्ष प्राध्यापक माणिक विधाते, सकल माळी समाज ट्रस्टचे उपाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, डॉक्टर रणजित सत्रे, ज्ञानेश्वर रासकर, 12 बलुतेदार महासंघाचे अध्यक्ष माऊली मामा गायकवाड, संजय सपकाळ, अमित खामकर, दीपक खेडकर, पंडितराव खरपुडे, सामाजिक कार्यकर्ते जालिंदर बोरुडे, विनोद पुंड आदी उपस्थित होते.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची आज पुण्यतिथी आहे. मी त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं सर्वच नगरवासियांच्या वतीनं त्यांना अभिवादन करतो, त्यांच्या विचारांना अभिवादन करतो की आज या महाराष्ट्राची जडणघडणी एक देशामधील एक प्रगतशील राज्य म्हणून जे आज आपल्याला पाहायला मिळते, त्याच्यामध्ये अशा अनेक महापुरुषांचं योगदान या भारतभूमीमध्ये असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये लाभलेलं आहे. आणि म्हणून त्याच्यामधले एक महात्मा ज्योतिबा फुले देखील होते की त्यांनी एक वेगळी चळवळ या महाराष्ट्रामध्ये निर्माण केली आणि त्याच्या माध्यमातून आज एक महाराष्ट्र आजही एक पुढं मार्गक्रमण करत आहे. आणि म्हणून अशा एक थोर महापुरुषाच्या या पुण्यतिथीच्या निमित्तानं मी त्यांना आपल्या सर्व नगरवासियांच्या वतीनं पुन्हा एकदा अभिवादन करतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.